नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि सेवक हेच कर्मवीर पतसंस्थेचा आधारस्तंभ, श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांचं प्रतिपादन. शाखा नांद्रेचे प्रशस्त आधुनिक वास्तू स्थलांतर प्रसंगी काढले गौरवोद्गार. कर्मवीर पतसंस्थेचा नावलौकिक महाराष्ट्रात होतोय, कारण या संस्थेच्या सभासदांनी दिलेला विश्वास, ठेवीदारांनी ठेवीच्या रूपाने व्यक्त केलेलं प्रेम, कर्जदारांनी संस्थेकडून घेतलेल्या कर्जाचा योग्य विनियोग करून त्यांनी स्वतःची प्रगती साध्य करून संस्थेचं कर्ज वेळेत परतफेड केलं आणि संस्थेचा सेवक वर्ग प्रामाणिकपणे संस्थेच्या प्रगतीसाठी योगदान देतोय आणि या सर्वांमध्ये योग्य समन्वय राखून संस्थेचे व्यवस्थापन योग्य दिशेने काम करीत असल्यामुळं कर्मवीर पतसंस्थेची प्रगती होतीये. म्हणूनच सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक व संचालक हेच कर्मवीर पतसंस्थेचा खरा आधार आहे, असं मत संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी व्यक्त केलं. संस्थेच्या नांद्रे शाखेच्या कार्यालयाचं प्रशस्त अद्ययावत वास्तूमध्ये रूपांतर करण्यात आलं. त्याचा लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांनी केलं. ही शाखा सुरू होऊन अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. सभासदांचा वाढता प्रतिसाद पाहून संस्थेनं ही शाखा कार्यालयाचे वाढीव प्रस्ताव व आधुनिक कार्यालयात रूपांतर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी संस्थेच्या आर्थिक, सामाजिक कार्याचा आढावा घेतला. संस्था बासष्ट शाखांमधून कार्यरत आहे. संस्थेची सभासद संख्या चौसष्ट हजार आहे. संस्थेकडे रुपये एक हजार नव्वद कोटींच्या ठेवी जमा आहेत, तर रुपये आठशे अकरा कोटींचं कर्ज वाटप करून विकासाच्या कामाला हातभार लावला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी विविध संस्थांच्या वतीनं श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील व डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नांद्रे शाखेचे सल्लागार श्री जिनेश्वर अण्णासाहेब पाटील गाका, श्री चौगोंडा बाबगोंडा पाटील घुमट, श्री रावसो रावसाहेब अण्णा पाटील मोनू, श्री कुमार जिनगोंडा पाटील लिगोंडा, श्री श्रीपाल रामगोंडा पाटील मानगावे, डॉक्टर एन बी पाटील, श्री अनिल जयकुमार पाचोरे, श्री तप्पासाहेब जिनगोंडा पाटील यांचा सन्मान करण्यात आला. तर मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम, विभागीय अधिकारी श्री अशोक विद्याधर राजोबा, शाखाधिकारी श्री सुजित शांतीनाथ खोत यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास नांद्रेचे माजी सरपंच श्री राजगोंडा पाटील घुमट, विष्णुअण्णा खरेदी विक्री संघाचे संचालक श्री चंद्रशेखर शेटे, मिरज पंचायत समिती माजी सभापती राहुल सखळे, नांद्रे विकास सोसायटीचे चेअरमन श्री मनोज पाटील, सुदर्शन मधवाना, श्री प्रकाश पाचोरे, वीराचार्य पतसंस्थेचे चेअरमन श्री एन जे पाटील, संचालक श्री तरुण पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री सत्तारभाई मुजावर, इंटेरियर डेकोरेटर श्री अक्षय पाटील हे उपस्थित होते. या सर्वांचा संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
यावेळी संस्थेचे संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri K K Chougule Nana, doctor S B Patil Motke, संचालिका सौ चंदन नरेंद्र केटकाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार संस्थेचे संचालक श्री धुरा श्री वसंतराव धुळाप्पा ननावले यांनी मानले, तर सूत्रसंचालन श्री संजय सासने यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.